बीड जिल्ह्यासाठी सहा विधानसभा मतदारसंघासाठी आज सकाळपासून मतदान सुरू झालंय. दुपारी 12 वाजेपर्यंत मतदानाला संमिश्र प्रतिसाद पाहायला मिळाला. बीड विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप क्षीरसागर यांनी नवगण राजुरी येथील गणरायाचं दर्शन घेऊन कुटुंबियांसह मतदानाचा हक्क बजावला, तर महायुतीचे डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी कुटुंबियांसह नवगण राजुरी येथील ग्रामदैवत श्री नवगणाचं सहपरिवार दर्शन घेऊन दिवसाची सुरुवात केली. विधानसभा निवडणुकीच्या विजयासाठी आशीर्वाद मागितलाय. तसेच मतदान केंद्राला भेट दिली. बीड शहरातील पोलीस मुख्यालयावरील मतदान केंद्रावर कुटुंबियांसमवेत मतदानाचा हक्क बजावला. यावेळी माजी नगराध्यक्ष डॉक्टर दीपाताई क्षीरसागर, डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर, पूजाताई क्षीरसागर उपस्थित होत्या. अपक्ष उमेदवार ज्योतिताई मेटे यांनी देखील मतदानाचा हक्क बजावला. माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी आपल्या सहकार्यांसह मतदान केले. प्रतिष्ठित व्यक्तींसह सर्वसामान्य नागरिक, महिला आणि युवा वर्ग हे देखील मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सर्वात पुढे होते.
बीड Citizen live मध्ये आपल्यांचं स्वागत आहे. आज महाराष्ट्रात 288 मतदारसंघात निवडणुकीत मतदान चालू आहे. लोकांना उत्सुकता आहे 23 तारखेच्या निकालांची. आज सकाळपासूनच बीड मतदारसंघात आहे तर मतदान करण्यासाठी मतदान बुथकडे येण्याची उत्सुकता आहे. परंतु मतदान तालुक्यात बीड विधानसभा जसं व्हायचं तसं होत नाही. संत गतीनं, फार संत गतीने मतदान होत आहे.
बीड विधानसभा मतदारसंघात सकाळपासूनच मतदानाला सुरुवात झाली आहे. काही ठिकाणी केंद्राबाहेर रांगा लागल्याचं चित्र देखील पाहायला मिळालं. मात्र सकाळची वेळ असूनही उशिरापर्यंत फारसा असा प्रतिसाद पाहायला मिळाला नाही. दरम्यान बीड शहरातील मतदान केंद्रांना पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी अचानक भेटी देऊन पाहणी केली. सर्वच मतदान केंद्राच्या बाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होता. दुपारी 12पर्यंत शांततेत आणि सुरळीत मतदान सुरू होतं. पाहुयात काय आहे बीड शहरातील मतदान केंद्रांच्या परिसरातील चित्र. Citizen live अपडेटसाठी शेख तालिब, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.